संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस, हो भोळी भाबडी मानस, लई पुण्यवान माती, लई पुण्यवान.
सभापती सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
पारित्र्याच्या उन्हात शिजला.
येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदा. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरिताचे तिमिर जावो तू होता. चला दंड जे तापहीन.
ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. विजयी होवावे जी. येथ म्हणे श्री विश्व.
या बऱ्याच दिवसाच्या अवधीनंतर अतिशय सुंदर असं वातावरण आणि या वातावरणामध्ये शाळेमध्ये झालेले बरेच बदल होत आहेत, होऊ घातलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये आमच्या अहोभाग्य, आमचं नशीब आमचं की अक्कांच्या
येऊन या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ भगिनी शर्मा मॅडम या स्वागत करत आहेत. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. आम्हा सर्वांवर अक्कांचं असंच प्रेम राहो. अक्कांना आपण या दिनी प्रार्थना करूया. त्याचबरोबर नेहमीच तिन्ही संस्थेविषयी, विशेष करून बबनराव ढाकणे प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय चिकलठाणा याच्यावर अतिशय प्रेम आहे. सदैव ते या शाळेविषयी इथे मनाने शरीराने असो नसो. टाटा कंपनी ही मल्टीनॅशनल कंपनी आहे, हजारो प्रोडक्ट यांचे, सुईपासून तर मिठापासून तर मोठ्या गाडीपर्यंत अशा प्रकारचं त्यांचं. आणि आपल्या समोर असं वाटत नाही की निवृत्त प्राध्यापक आहेत. सरांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करूयात आपण. त्याचबरोबर या ठिकाणी खान सरांच्या हस्ते खान सर आणि एन जे शिरसाट
वयोमानाच्या निवृत्त
पैठणी. संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची.
आणि फुंदे सरांच्याही चेहऱ्यावर अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्मित हास्य आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर असंच खेळीमेळीचं वातावरण संपूर्ण परिवारामध्ये राहो अशी 17 सप्टेंबर दिनी
महत्व सांगावं. दुर्वासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आपण.
Good morning. माझं नाव दुर्वा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला, तरी जरी आपला मराठवाडा निजामाच्या ताब्यात करीत आहोत. Thank you.
दुर्वानं अतिशय सुंदर तयारी केली होती, परंतु सन्माननीय व्यासपीठावर बरेच मुक्ती संग्राम दिनाच्या या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर एक सुंदरशा गोजीरवाण्या अशा दोन स्वर कोकिळा ह्या या ठिकाणी गाण गाण्यासाठी
बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नजरों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की.
कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राकट देशा कणकर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योद्ध्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, हे देव दे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगाची अष्टकलांची, काव्याची शस्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय.
अन्याय व अत्याचार करीत होता. या विरोधातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार, स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन संघर्षाची लढाई. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामशाहीतून मुक्त झाला. हा दिवस आपल्याला.
या ठिकाणी अक्काच्या शुभ हस्ते गोल्ड मेडल या विद्यार्थिनीला आपण तिचा गोल्ड मेडल देऊन सत्कार करत आहोत. संजू पुष्पगुच्छ देऊन सुद्धा तिचा या ठिकाणी आपण समोर. तर या निबंध स्पर्धेमध्ये टाळ्या वाजवा. मी सन्माननीय व्यासपीठाला विनंती करतो की त्या ठिकाणी यानंतर तृतीय क्रमांक आलेला आहे वसीम नजीर पठाण. आलेला आहे का? नाही. बरेच विद्यार्थी गाडीच्या अभावी पावसामुळे या ठिकाणी उपस्थित झालेले नाही. सन्माननीय व्यासपीठाला विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावे. या ठिकाणी आपले आजचे कोणत्याही प्रकारची गाण्याची प्रॅक्टिस होत आहे. मला अपेक्षा होती की 5 विद्यार्थी, 4-5 विद्यार्थी गैरहजर आहेत ते येतील आणि त्यासोबतच राहिलेला कार्यक्रम सुद्धा पण घेऊया. तर सत्कार करीत आहोत. जोरदार टाळ्या वाजवायच्या. तर खऱ्या अर्थाने प्राथमिकचा धुरा या बऱ्याच वर्षापासून आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी अक्कांचे आशीर्वाद घेत आहेत आणि आशीर्वादानेच हे.
सन्मान प्राध्यापक निंबोरे सरांना सुद्धा या ठिकाणी गोल्ड मेडल वितरित करून टाटा कंपनीचे कार्यकर्ते या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक निंबोरे सरांचा सत्कार या ठिकाणी करत आहे. यानंतर सन्माननीय अक्काच्या हस्ते या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे लाडके प्राचार्य सन्माननीय माळी सर यांचा सन्मान होतोय.
47 रोजी स्वातंत्र्य झाला, बरोबर आहे. पण जो मराठवाडा होता, तेलंगणा होता, हे जे राज्य होते, उर्वरित भाग राहिलेला होता, तो 17 सप्टेंबर 1948 रोजी तो मुक्त झाला निजामशाहीमधून. ठीक आहे. तर अशा पद्धतीचा हा जो सण आपण साजरा करत असतो की या दिवशी आपण खूप चळवळी केलेल्या आहेत 17 सप्टेंबर 1948ला, आणि तेव्हाच आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणून आदरणीय व्यासपीठ, हीच ती जिजाऊ जिने घडवले शिवछत्रपती, हीच ती जिजाऊ जिने घडवले शिवछत्रपती, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना प्रथमतः अभिवादन करतो. शिव तुझे नाव, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे, असे म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज. सिंहाच्या जबड्यात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात ही जात मराठ्याची, असे म्हणणारे छत्रपती संभाजी महाराज. मित्रांनो, तुमच्याकडे 2 रुपये असेल तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या, 1 रुपयाची भाकर घ्या, कारण पुस्तक वाचल्यानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणा पुढेही नतमस्तक होत नाही, असे म्हणणारे आपले डॉक्टर BR Ambedkar. तसेच अण्णाभाऊ साठे, स्त्री जन्मा म्हणून न व्हावे उदास, साधू संत ऐसे केले जनी, असे म्हणणाऱ्या संत जनाबाई. असे सर्व महापुरुष ज्यांनी या देशासाठी भरपूर कार्य केलेलं आहे. ठीक आहे. तसंच आपण आजचा जो प्रोग्राम ठेवलेला आहे, खूप छान वाटलं मला या शाळेमध्ये येऊन, कारण दरवर्षी माळी सर असतील, निंबोरे सर असतील, सर्व स्टाफ सर्व आम्हाला हेल्प करतात. टाटा म्हटल्यानंतर ते म्हणतात बिंदास या सर. मी तर अशी स्वतःला सांगतो, मी माझ्या स्वतःची घरची हक्काची शाळा वाटते मला, कारण एवढा आदर, एवढा सन्मान निंबोरे सरांचा, माळी सरांचा मला फोन आला त्या दिवशी मी बक्षीस द्यायला आलो होतो, त्यावेळेस सांगितलं सर तुम्हाला यावंच लागते. म्हणलं सर आपली हक्काची शाळा आहे, कधीही तुमच्यासाठी हजर आहे. आता
स्वातंत्र्य मिळालं, परंतु मराठवाडा मुक्त झालेला नव्हता, मराठवाडा स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. या निजामांच्या तावडीतून, हैदराबाद संस्थानामधून मराठवाडा मुक्ती देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांसमोर मी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमा ठिकाणी या टाटा ग्रुपतर्फे ज्यांना बक्षिसे मिळाली त्या सर्वांचं अभिनंदन करतो. तो कार्यक्रम.
माझ्याकडून, संस्थेकडून सर्वांकडून शुभेच्छा देतो. आणि टाटा कंपनीचे जे आहे त्यांना आपल्या शाळेमध्ये निबंधाचा कार्यक्रम घेऊन चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्याला प्रोत्साहन केलं आणि त्या माध्यमातून त्यांना जे बक्षीस दिलं.
प्रेरणा मिळेल आणि त्या प्रेरणेत काहीतरी करण्याची इच्छा जागृत होते आणि काहीतरी नाविन्यपूर्ण करावं असं मनाला वाटतं आणि त्यात बदल करण्याचा प्रयत्न आम्ही करणार. मीच नाही तर सर्व शिक्षक आमचे सर्व आपला आशीर्वादाचे भुकले. आपण सर्वांना आशीर्वाद द्यावा, सतत असं सहकार्य करावं, असा कार्यक्रमाला हे चालावं, हे असं माझी आपणास विनंती आहे. तसंच संजीव दादा हे वारंवार आपल्याला येतात, मार्गदर्शन करतात, त्यामुळे त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. आपले सगळ्यांचे लाडके आणि सगळ्यांचे प्रिय असं प्राध्यापक माननीय शिरसाट सर हेही येतात, वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतात, त्यांचंही मी त्यांचं स्वागत करतो. तसंच शिंदे सर टाटा कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी येतात आणि आपल्याला मार्गदर्शन करत असतात, त्यामुळे त्यांचं या ठिकाणी स्वागत. विद्यार्थी मित्र, आज 17 सप्टेंबर, आपला देश स्वतंत्र झाला पण मराठवाडा.
त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या अध्यक्षा पद्माताई वहाळ याही या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. तसेच आजच्या या मराठवाडा मुक्ती दिनी टाटा माध्यमातून अचूक असं व्यक्ती आणि क्षण टिपणारा आमचा मित्र प्राध्यापक राजगुरू सर यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं
महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस, हो भोळी भाबडी.